शंभर वर्षांपासून सोलापूरमध्ये अत्यंत मेहनतीने डोईजोडे परिवाराकडून सुरू असलेल्या वसंत कॅपच्या पडदा, कुशन, सोफा कापड आणि इतर फर्निशिंग्ज शोरूमचा शुभारंभ रविवार दिनांक नऊ जून रोजी होणार असल्याची माहिती अश्विन्स वसंत फर्निशिंग्सचे संचालक अश्विन डोईजोडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. गिरणगाव अशी ओळख असलेल्या सोलापूरमध्ये सन एकोणीसशे वीसमध्ये गोविंदराव डोईजोडे यांनी शहराच्या मध्यवर्ती भागातील टिळक चौक येथे वसंत कॅप नावाचे छोटेखानी गांधी टोपी विक्रीचे दुकान सुरू केले. त्यानंतर एकोणीसशे बासष्टच्या दरम्यान गादी तयार करून त्याची विक्री सुरू केली. नंतर व्यवसायामध्ये वृद्धी होत गेली. गोविंदराव डोईजोडे यांच्यानंतर वसंतराव डोईजोडे आणि त्यांच्या सात भावांनी मिळून वसंत कॅपच्या माध्यमातून घराला लागणाऱ्या आणि घराला सजवण्यासाठी लागणारे पडदे, सोफा, कुशन अशा विविध वस्तूंची विक्रीमधून वसंत कॅप नावाचे ब्रँड तयार केले. तुमची पसंत आमची पसंत वसंत अशी टॅगलाईनच तयार झाली. सोलापूर शहर जिल्ह्यासोबतच मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, बीड आणि कर्नाटकातील विजयपूर या शहरामध्येही वसंत कॅपचा नावलौकिक वाढला. या ठिकाणचे ग्राहकही सोलापूरला येऊन वसंत कॅपमधून विविध वस्तूंची खरेदी करू लागले. डोईजोडे परिवार अत्यंत चिकाटी आणि सचोटीने मेहनत करत व्यवसाय वाढवत असताना शहरातील जागेची कमतरता जाणवू लागली. सोलापूर वाढत असताना ग्राहकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी नव्या आणि प्रशस्त जागेची गरज होती, म्हणून अश्विन डोईजोडे यांनी जुळे सोलापूरमधील दावत चौकात असलेल्या हॉटेल अरोमाच्या तळमजल्यावर अत्याधुनिक आणि प्रशस्त वातानुकूलित असे अश्विन्स वसंत फर्निशिंग्स शोरूम सुरू केले. या अश्विन्स वसंत फर्निशिंग्समध्ये ग्राहकांना घर सजवण्यासाठी लागणारे विविध प्रकारचे पडद्याचे कापड, रेडीमेड पडदे, vertical blinds, roller blinds, zebra blinds, blackout blinds, sofa कापड, विविध प्रकारचे पिलो कव्हर, सोफा कुशन, नामवंत कंपन्यांचे बेडशीट, फोम, क्वायर गाद्या, स्प्रिंग गाद्या, कार्पेट अशा वस्तू उपलब्ध करण्यात आल्या आहेत. D decor, K B decor, S N decor, हरित अशा प्रसिद्ध कंपन्यांचे पडदे, कापड, सोफा कापड अत्यंत कमी किमतीपासून उपलब्ध करण्यात आल्याची माहिती अश्विन डोईजोडे यांनी दिली. तसेच नव्याने सुरू असलेल्या या वातानुकूलित अश्विन्स वसंत फर्निशिंगमध्ये बॉम्बे डाईंगसह इतर नामवंत कंपन्यांचे बेडशीट्सही उपलब्ध आहेत. शंभर वर्षांपासून प्रामाणिकपणा आणि गुणवत्ता टिकवून डोईजोडे परिवाराने ग्राहकांची सेवा केली आहे. जुळे सोलापुरातील रहिवाशांनाही आपले घर सजवण्यासाठी आता कुठे जाण्याची गरज नाही. डोईजोडे परिवाराने वसंत म्हणजेच तुमची पसंत आमची पसंत वसंत. यावेळी सूर्यकांत डोईजोडे, अशोक डोईजोडे, अमोल डोईजोडे, अजय डोईजोडे आदी पत्रकार परिषदेला उपस्थित होते.
सुरू असलेल्या वसंत कॅपच्या पडदा, कुशन, सोफा कापड व इतर फर्निशिंग शोरूमचा शुभारंभ दिनांक रविवार दिनांक नऊ जू जून रोजी होणार होणार आहे. संध्याकाळी साडेपाच वाजता माझ्या आईवडिलांच्या हस्ते त्याचं फीत कापून त्याचं उद्घाटन होणार आहे.
खरं तर गिरणगावशी ओळख असलेल्या आपल्या सोलापूरमध्ये सन एकोणीसशे वीसमध्ये आमचे आजोबा गोविंदराव डोजोडे यांनी शहराच्या मध्यवर्ती भागातील टिळक चौकात वसंत कॅप नावाचे छोटेखानी गांधी टोपी विक्रीचे व्यवसाय सुरू केले. त्यानंतर एकोणीसशे बासष्टच्या दरम्यान गादी गादी पडदे तयार करून त्याची विक्री तयार सुरू केली. नंतर या व्यवसायामध्ये वृद्धी होत गेली. आमच्या आजोबानंतर आमचे काका वसंतराव डोजोडे, सुधाकरराव डोजोडे, रमेशराव डोजोडे, त्यानंतर नारायणराव डोजोडे, उत्तमराव डोजोडे, चंद्रकांत डोजोडे आणि माझे वडील अशोकराव डोजोडे या सर्वांनी मिळून वसंत कॅपच्या माध्यमातून माध्यमातून घराला लागणाऱ्या व घराला सजवण्यासाठी लागणारे पडदे, सोफा कापड, कुशन कापड, कार्पेट अशा विविध वस्तू विक्री वसंत कॅप या नावाने ब्रँड तयार केले. तुमची पसंत आमची पसंत वसंत अशी टॅग लावूनच तयार झाली. सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये मराठवाड्यातील म्हणजे म्हणजे शहराबरोबर जिल्ह्यासोबत.